मोठ्या सर्व हिंदू बांधवांना जय श्रीराम आज उदगीर शहर येथे बांगलादेश संदर्भात म्हणजे निषेधार संदर्भात या ठिकाणी साखळी आंदोलन सकल हिंदू समाजातर्फे या ठिकाणी करण्यात आलं बांगलादेशातील ज्या हिंदू आहेत त्या हिंदूंचं त्या ठिकाणी अत्यंत हाल अपेक्षा होत आहेत त्यांना सरसकट कतली करणे त्यांच्यावर धर्मांतर करणे त्यांचे पॅन्ट काढून ते हिंदू आहेत का तपासणे आणि मग त्यांच्यावर अत्याचार करणे तिथल्या महिला व मुलीवर सुद्धा बलात्कार करणे व सरसकट ककतरी करणे अशा प्रकारचं त्या ठिकाणी एक फार मोठं षडयंत्र त्या ठिकाणी चालू आहे त्या ठिकाणच्या महिला ज्या पंतप्रधान होत्या त्यांना त्या तिथून तिकडून हाकडून देण्यात आलं व त्या ठिकाणचा जो दुसरा त्या ठिकाणी आलेला आहे युनिवर्स नावाचा तो त्या ठिकाणी त्याच्या निदर्शनाखालीच या ठिकाणी फार मोठा अत्याचार, अत्याचार होत आहे असं मी या पुढे ठिकाणी स्पष्ट सांगतो सर्वात महत्वाचं की बांगलादेशमध्ये आपण अत्याचार होत आहोत पण या ठिकाणी आपण निदर्शनं करत आहोत पण माझ्या हिंदू बांधवांनो बांगलादेशमध्येच निदर्शनं होत अत्याचार होत आहे का या भारतामध्ये होत नाही का याचाही आपण विचार केला पाहिजे सांगायचं म्हटलं तर व फुबोडाच्या नावाखाली या ठिकाणी उदगीर शहरामध्ये आपण फक्त उदगीर शहराचा विषय घेऊ जे तुमच्या लक्षात येईल उदगीर शहरामध्ये पंचायत समिती तसेच देवर्धन असेल व दोन ते तीन गावामध्ये व बोडाचं व बोडाने त्या ठिकाणी दावा ठोकला तसेच जे राजूर ज्याला अहमदपूर म्हणलं जातं त्या ठिकाणी जवळपास तेराशे एकर या जमिनीवर सुद्धा तिने दावा ठोकला म्हणजे हिंदूंचे आतापर्यंत ज्या काही सरकारी जे जागा होत्या त्यावर दावा ठोकत होते पण आता ठरवून हिंदूंच्या जागेवर हिंदूंच्या मालमत्तेवर या ठिकाणी दावा ठोकण्यात आलेला आहे तसंच उदगीर शहरामध्ये जे चौबर आहे या चौबराच्या ठिकाणी जवळपास चौदा दुकानं हिंदूंचे त्या ठिकाणी हो पडचा दावा ठोकलेला आहे आणि हा हो पडचा दावा ठोकल्यानंतर इथले जे काही हिंदू असतील त्या हिंदूंना तीन महिन्याखाली नोटीस गेली होती पण या हिंदूने त्या ठिकाणी कसल्याही प्रकारचा विषय कुणाही समाजापर्यंत आलेला नाही पण एक आठ ते दहा दिवसाखाली येथल्या पेपरामध्ये बातमी आल्यानंतर त्या व पोडाची बातमी या ठिकाणी आलेली आहे व या ठिकाणच्या ज्या हिंदूवर व पोटा दावा ठोकलेला आहे त्या हिंदूंच्या हिंदूवर जो अत्याचार होत आहे जे जमीन जैंचा। या की पुरोजापुढून त्याच्या ज्या जमिनी आहेत या जमिनीबद्दल ज्यांच्या ज्यांच्यावर जो अन्याय झालेला आहे तेही गप आहेत आणि या ठिकाणचे जे सामाजिक चळवळीचे कार्यकर्ते असतील इतके जे राजे राजकीय असतील जे सामाजिक असतील हे सुद्धा या ठिकाणी गप आहेत या ठिकाणचे जे शेक्युलर असतील कम्युनिट वामपंथी विचारधाराचे नास्तिक लोकसुद्धा या ठिकाणच्या यासाठी कसल्याच प्रकारचे कोणी आवाज उठवत नाही आपण बांगलादेशातला हिंदू वाचला पाहिजे म्हणून बोंबळतोय इथं आपला भगवा आला पाहिजे का फतवा आला पाहिजे यासाठी आपण बोंबळतोय पण आमच्या या, आम या हिंदूला अत्याचार आहे याच्यासाठी सर्वजण मागे आणि पुढे बोळा कोमून का बसले आहेत माझ्या हिंदून आपण जागलं पाहिजे अशा प्रकारचं जे कोणी या ठिकाणचा आपल्या हिंदूवर अत्याचार करत आहेत थांबण्यासाठी आपण आवाज काय उठवत नाही असे अत्याचार थांबले पाहिजे यासाठी आपण प्रयत्न केला पाहिजे तसेच बांगलादेश या, बांगला या संदर्भातील ज्यावेळेस इंदिरा गांधींनी बांगलादेशला स्वातंत्र्य मिळवण्यासाठी त्या ठिकाणी कारवाई केली तसेच मी न पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांना म्हणतो की आपण युक्रेनमध्ये ज्यावेळेस आपल्या हिंदूंचं त्या ठिकाणी किंवा आपल्या भारतीयांचं त्या ठिकाणी अत्याचार होत होतो त्यावेळेस तुम्ही त्यांना सोडण्यात या ठिकाणच्या सर्व राजकीय पक्षांनी व सर्व लोकांनी या ठिकाणी आंदोलन केलं आणि त्यांना सोडण्यासाठी तुम्ही प्रयत्न केला आणि ती करून दाखवलं मग आता का तुम्ही गप बसले आहात आता का आमच्या हिंदूचा तुम्हाला आवाज दिसत नाही का आमच्या इथे हिंदू मरतात त्यांना सोडून आणण्याचं काम नाही का नुसतं भगवा म्हणून या ठिकाणी मतदान घ्यायचं आणि पुन्हा निघून जायचं असं काय होत आहे का याचाही आपण विचार केला पाहिजे मी तुम्हाला जाहीरामाने आव्हान करून सांगतो सर्व हिंदू बांधवांना तसेच जे भगवा किरण सिंग नाचतात ज्या आमचा भगवान म्हणतात त्या ज्या कफ बोर्ड असेल किंवा ज्या बांगलादेशमध्ये हिंदू असतील त्याच्या संदर्भात का गप आहेत का आवाज उठवत नाहीत उत्तरचे नगरसेवक असतील नगराध्यक्ष असतील नगर आमदार असतील खासदार असतील मंत्री असतील कोणी असतील हे का आवाज उठवत नाहीत एवढंच नाही माझ्या मित्रांनो ज्या मंत्र्याचे हस्ते अण्णाभाऊ साठे यांचं सभागृह त्या ठिकाणी करण्यात आलं होतं या सभा कर सभागृह करण्यासाठी त्या ठिकाणी फार मोठं पूजन झाल्यासोबत आमच्या माते बांधवाने आमच्या हिंदू बांधवाने शंभर गावातून ते दीडशे गावातून सर्व हिंदू बांधवांना एकत्रित केलं पात्र समाजाचे सर्व कार्यकर्ते त्या ठिकाणी एकत्रित झाले आणि त्या ठिकाणी फार मोठं त्या ठिकाणी सभागृहाचं उद्घाटन झालं त्या महाराष्ट्राच्या मंत्र्याच्या हातून या ठिकाणी उद्घाटन झाल्यावर देखील लगेच एक चार ते आठ दिवसामध्ये व फोडून त्या ठिकाणी दावा ठोकला आणि तुम्हाला ठोकायचं तर होतं तर तुम्ही महिना दोन महिने वर्षा अगोदर का ठोकला नाही एखाद्या मंत्र्याच्या हातून सुद्धा झाल्यानंतर त्या ठिकाणचा व फोडत दावा ठोकला जातो आणि या ठिकाणचे जे कोणी या उदगीरमध्ये राहत असतील मग ते सर्व जे स्वतःचे धर्ममंत्री पंत मंत्री सर्वांनी या ठिकाणी आवाज काढला नाही सर्वांचे लोक सभागृह आहे मग आमच्या अण्णाभू साठ्यांचं का त्या ठिकाणी होतं ज्या मंत्र्यांचं या ठिकाणी उद्घाटन झालं त्यांच्यासुद्धा झाल्यानंतर त्यांना माहिती नसेल किंवा त्यांना माहिती होऊ दिलं नाही पण या ठिकाणचं व दावा ठोकण्यात आला आणि अण्णाभाऊ साठ्यांचं सभागृह होण्याचं जे स्वप्न होतं ते पूर्णपणे धुळीच मिसावे का हाच आमच्या सर्व हिंदू बांधवांचा प्रश्न आहे असेच आमच्या हिंदू बांधवांचे आज ज्या ठिकाणचे जमिनीत जाणार आहेत ते दिसतंय तरीसुद्धा आज हिंदू समाज कमी आहे आज या ठिकाणी हजार जो जवळपास उदगीर शहरातील अनेक लोकसंख्या असताना देखील या ठिकाणची संख्या फार अत्यंत दोन ते तीन हजारापर्यंत संख्या आलेली होती की आपण लक्षात घेतलं पाहिजे हिंदू समाज कधी आला पाहिजे आणि आने अशा अनेक जर व बोर्डाच्या दावाची जी ठोकत असतील तर आपल्या गुडाखालच्या जमिनीत जात असतील याच्यासाठी आपण सर्व हिंदूंनी एकत्र देऊन त्यासाठी आवाज उठावा असं मी आपल्या सर्वांना विनंती करतो बांगलादेशातल्या हिंदूंना तर न्याय मिळालाच पाहिजे पण इथल्याही हिंदूंना न्याय मिळायला पाहिजे इथले जे लव ज्याचे अनेक विषय या ठिकाणी थांबले पाहिजेत यासाठी सर्वांनी आपल्याला जर उदगीरमध्ये शांतता नावायची असेल तर आपण याचाही आपण या ठिकाणी प्रयत्न करावा असं मी आपल्या सर्व हिंदूंना विनंती करतो जय श्रीराम श्रीराम जय जय